भारताच्या लोकशाहीमधला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे लोकसभेच्या निवडणुका. यावेळच्या निवडणुकांमध्ये बारा ते चौदा टक्के युवक मतदार हा सगळ्यात पहिल्यांदा मतदान करणार आहे, आयुष्यात पहिल्यांदा मतदान करणार आहे. यावेळचे प्रचाराचे मुद्दे अनेक जरी असले तरी जे बोललं जातं की पुलवामा इथे भारताच्या हवाई दलाने केलेला स्ट्राईक हा एक फार मोठा मुद्दा असू शकेल आणि त्यानिमित्ताने तयार झालेला एक युद्धज्वर जो आहे तो मतदारावर फार मोठा प्रभाव टाकू शकेल असं बोललं जातं. मला स्वतःला वैयक्तिकरित्या असं अजिबात वाटत नाही. याची दोन तीन कारणं आहेत. त्याचं कारण म्हणजे पुलवामा हल्ल्याची सत्यता असत्यता याच्याविषयी जे काही संपूर्ण जगातल्या माध्यमांमध्ये बोललं जाऊ लागलेलं आहे, मग रॉयटर्स असेल, बी बी सी असेल किंवा इतर माध्यमांमध्ये जे रिपोर्ट्स येत आहेत त्या रिपोर्ट्सचा काही ना काही परिणाम हा नवमतदारावर, नवयुवकाच्या मनावर हा होत असणार. त्याचं कारण असं की हे हवाई हल्ले जरी केलेले असले, ते ज्या कारणाकरता केलेले आहेत ते कारण चांगलं असलं, योग्य असलं आणि भारताच्या अतिरेकी हल्ल्या, भारतामध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्यांवर तो एक उपाय असला तरीसुद्धा त्याची सत्यता असत्यता ही लोकांपुढे अजून आलेली नाही आहे, किंबहुना गोपनीयतेच्या नावाखाली ती आणली गेलेली नाही आहे. अशा गोपनीयतेला किती महत्त्व द्यायचं आणि राष्ट्रीय सुरक्षिततेकरता ते किती दाबून ठेवायचं हाही एक वादाचा मुद्दा असू शकतो. पण मला असं वाटतं सध्याचा नवयुवक जो पहिल्यांदा मतदान करतोय तो कुठलंही बॅगेज, कुठलाही दबाव त्याच्या डोक्यावर घेऊन मतदान करणार नाही. याचं कारण असं, स्वातंत्र्यपूर्व काळात काय झालं हे या नवयुवकाला माहिती नाही. आत्ताच्या गेल्या काही वर्षांमध्ये congresने काय केलं असा प्रश्न जो उजव्या विचारसरणीकडनं विचारला जातो त्याच्याशी त्याला काही घेणं देणं नाही. त्याच्या दृष्टीने महत्त्वाचे मुद्दे तीन चारच आहेत. आणि जे आत्ता नुकतंच पुण्यामध्ये सकाळ ग्रुपने एक सर्व्हे जो केला, साम टीव्हीने जो सर्व्हे केला, त्याच्यामध्ये हा मुद्दा प्रकर्षाने आला आणि मला असं वाटतं तो खऱ्या अर्थाने या नवयुवकाची मानसिकता दर्शवतो. पुलवामा हल्ला झाल्यानंतर केलेल्या या सर्व्हेमध्ये असं दिसलेलं आहे की आजही नवीन तरुण नवयुवक मतदाराच्या मनामध्ये अनएम्प्लॉयमेंट म्हणजे बेरोजगार हा महत्त्वाचा मुद्दा आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न, त्यांचं कर्ज वाटप न होणं किंवा त्यांना आर्थिक मदत न मिळणं, त्यांच्या आत्महत्या हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि सगळ्यात म्हणजे वाढती महागाई आणि थांबवू न शकलेला भ्रष्टाचार, हे चार मुद्दे जर आजच्या पहिल्यांदा मतदान करणाऱ्या नवयुवकाला महत्त्वाचे वाटत असतील तर मला असं वाटतं हा नवयुवक खूप सजग आहे, हा नवयुवक विचार करतोय. या युवकाला विकासाच्या मुद्द्यावर जास्त लक्ष द्यायचंय, जो पक्ष आपला विकास करू शकेल त्या पक्षाला मत द्यायचंय. बाकी त्याला जातीपातींमध्ये रस नाही, आरक्षणांमध्ये रस नाही, इतर ज्या गोष्टींमुळे आपल्याला फायदा होणार आहे अशा तत्कालीन छोट्या छोट्या गोष्टींमध्ये रस नाही, सामाजिक दुही निर्माण करणाऱ्या गोष्टींमध्ये रस नाही. त्याला रस आहे स्वतःच्या विकासाबद्दल, स्वतःच्या शिक्षणाबद्दल, आपल्याला मिळणाऱ्या नोकरीच्या संधींबद्दल आणि त्याच्यापेक्षाही पुढं जाऊन आपल्या देशाचा एकोपा टिकवण्यासाठी ज्या ज्या गोष्टी केल्या पाहिजेत त्याच्यामध्ये त्याला रस आहे. म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींचा विचार करता आत्ताची निवडणूक जी आहे ती तितकीशी एकतर्फी होणार नाही. एक गोष्ट नक्की आहे की जाती आरक्षणांच्या बद्दल सत्ताधारी पक्षांनी दिलेली आश्वासनं घटनेच्या चौकटीत राहून कितपत पूर्ण करता येणार आहेत याच्यावर मतदाराचा कल थोडासा बदलण्याची शक्यता आहे. पण मला प्रामाणिकपणे असं वाटतं की सामान्य जनतेला आता हेही लक्षात आलेलं आहे की आरक्षणांच्या बाबतीत दिलेली सगळी आश्वासनं प्रत्यक्षात आणता येतात किंवा येतीलच असं नाही. धनगर आरक्षणाचं काय होईल, मराठा आरक्षण कोर्टात टिकेल की नाही, मुस्लिम परत आरक्षण मागतातच आहेत आणि सवर्णांना पण आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्यांना दहा टक्के आरक्षण जर दिले, ही सगळी आरक्षणं जर साठ सत्तर टक्क्याच्या वर जाणार असतील तर मग अशा सवर्णांनी की ज्यांना कुठल्याही आरक्षणाचा लाभ नाही त्यांना गुणवत्तेच्या जोरावर काही करता येणार आहे की नाही हा प्रश्न फार मोठ्या प्रमाणावर युवकांना सतावणार आहे. मला असं वाटतं एम्प्लॉयमेंटच्या बाबतीतला जो अहवाल राष्ट्रीय स्तरावर लीक झालेला होता आपल्या बजेटच्या दिवशी, त्याचाही एक फार मोठा परिणाम झालेला आहे. याचं कारण बेरोजगारी ही प्रचंड मोठी समस्या आत्ता आहे. आत्ता ज्यांची पात्रता आहे, ज्यांच्याकडे शिक्षण आहे, गुणवत्ता आहे आणि अनुभव आहे, अशा अनेक प्रमाणातल्या युवकाला, मोठ्या प्रमाणावरच्या युवकाला त्याला पाहिजे असलेली संधी रोजगाराची उपलब्ध नाही. एका विशिष्ट विचारसरणीच्या माणसांना सगळ्या महत्त्वाच्या संधी जर मिळत असतील तर त्याच्याबद्दल या नवीन बेरोजगार तरुणाच्या मनामध्ये मोठा असंतोष आहे आणि तो नेमका कुठल्या बाजूला वळेल हे सांगता येत नाही. म्हणून मला असं वाटतं की बारा ते चौदा टक्के असलेला हा बेरोजगार युवक जो आयुष्यात पहिल्यांदा मतदान करणार आहे तो कदाचित फार मोठा बदल घडवू शकतो. आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तीन साडेतीन टक्केच काय पण दोन टक्के दीड टक्का मतंसुद्धा विजयश्री दुसऱ्या बाजूला ढकलू शकतात किंवा खेचूनही आणू शकतात. म्हणूनच या आत्ताच्या नवयुवकाला सगळ्यात जास्त महत्त्व आहे की जो पहिल्यांदा मतदान करतोय आणि त्याच्यावर डोक्यावर कुठलंही बॅगेज नाही आणि तो अतिशय सजग वृत्तीने स्वतःच्या मनाला पटेल तेच मतदान तो करणार आहे.